भारताच्या तिरंग्यासाठी आपल्याला थोडीफार मेहनत करायची करायला पाहिजेच. आणि काही जर झेंड्याचा जर तुम्ही नीट जपून नसेल ठेवत ना तर झेंडे पण घेऊ नका. का तुम्हाला जर झेंडे जपून ठेवणं होत नसेल तर कोणी झेंडे घेऊ नका. आता काय अजून एक फिरवायचा आहे मला झेंडा.
ए नको ना.
आणि बघू शकता तुम्ही तिरंगा कसा लहरा लहरा रहा है, लहरा. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे सगळी मंडळी, बरी आहेत की नाही? I hope तुम्ही बरी असालच. आज गाईज आता झेंड्याची तयारी चालू आहे माझी लावायची. काल लावलेला नाही आणि जे गाडी क्लीन केलेली आहे, काल धुतलेली आहे, बघितली असेल. आता आणखीन क्लीन करता पुसून वगैरे मस्तपैकी आणि लावून घेतो तिरंगा झेंडा उचा आहे हमारा. तर चला गाईज, आणि तुम्हाला ही पंधरा ऑगस्टच्या हार्दिक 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 शुभेच्छा, स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे नौजवानांनी, जवानांनी, त्यांच्या रक्ताचा बलिदान, त्यांच्या जीवाचा बलिदान झालेला आहे म्हणून आपल्याला स्वातंत्र्य भेटलेलं आहे. म्हणून आपण इकडं आज मजा करत आहोत, नाही तर मजा बिजा कसली. ते लढले आणि तेव्हा सगळा तेव्हा आपल्याला स्वातंत्र्य भेटलेलं आहे. तर चला काय, स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला पण हार्दिक शुभेच्छा. आणि आता झेंडा लावून घेतो. अरे काय काय सांगू तुम्हाला, तीन वेळा झाला, तीन वेळा टाकले रॉड आतमध्ये टोईंग हुक, तीन वेळा लूज झाले. आता चौथ्यांदा टाकला होता, वाकरा झाला होता, वाकरा झाला तर परत खोलता होता. झेंडा लावले, झेंडा दाखव रे. जाम हेरा फेरी, जाम हेरा हेरा फेरी चालू आहे. तो या दे किधर है क्या यार,
तो गाड़ी ना अच्छा गाड़ी में से लेके आ.
मतलब काय क्या ही बोलू मैं, क्या ही इतना थोडा थोडा भारताच्या तिरंग्यासाठी आपल्याला थोडीफार मेहनत करायची करायला पाहिजेच. आणि काही जर झेंड्याचा जर तुम्ही नीट जपून नसेल ठेवत ना तर झेंडे पण घेऊ नका. का तुम्हाला जर झेंडे जपून ठेवणं होत नसेल तर कोणी झेंडे घेऊ नका, त्यांचा अपमान करू नका, जपून ठेवा. आता गेल्या वर्षीचा झेंडा पण आहे माझ्याजवळ मस्त आहे की तो थोडा हवेमध्ये आणि पावसामध्ये, गेल्या पंधरा ऑगस्टला पाऊस पडत होता तर मी त्याला जपून ठेवलेला आहे. तो थोडासा उसावलेला आहे, बघूया आला याला पण आता डबल शिलाई मारून घेऊ आपण. पहिले थोडा तिरंगा फडफडावू, लहरावू.
अकबर
आता ही लास्ट गाईस, खरंच लास्ट आहे. आता जर नाही लावला ना, लागला ना तर डायरेक्ट संध्याकाळीच लावेल. एक फिरवता आता लास्ट, एक फिरवता हा का हा, कोणत्या कोणत्या जाऊ ना.
हो, माहित आहे, मी पण जाणार होतो.
आता काय अजून एक फिरवायचं आहे मला.
ए नको ना.
नको का? जाऊ दे, चल. हो गया. आता सीधा लागले पाचवी बार आहे का? मग अख्खा टेप संपला आमचा. हे बघ, अख्खा टेप संपला. <laughs> चला, आता रब्बर टाकता याच्यात. आ- आलो. गाई जो बघा, रब्बर घातले, आता डायरेक्ट वरती घालता. आता यो लॉक किया जाय. लॉक केलाय आणि आता
अजून कर ना.
झेंडा. आता हे नट टाईट करतो.
इसको लॉक किया जाए.
ओके गाईस, फायनली आपला तिरंगा लागलेला आहे आणि दाखवतो आता. चल, येतो का नवीन रोडला? आता तर फिरल आता शाबास.
तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा चल तेरा रहमान रंग बिरंगा
लहरा दो, लहरा दो, लहरा दो तिरंगा ऊंचा लहरा दो, लहरा दो.
जीने की इजाजत दे दे या हुक्म शहादत दे दे.
चला, ओके गाईज, बघू शकता मस्तपैकी आता तिरंगा लावलेला आहे आणि फडफडतय फडफडतय एकदम असा फडफडतोय की जेवढी पावर आहे भारताची तेवढी दाखवून देतोय. आणि नवीन रोडला आलेलो आहे इकडे मस्त शूट करायला. नवीन रोड म्हणजे रिंग रोड ब्रिज, अटाली, आंबिवली अट्टाली.
ओके गाईज, तर झालेला आहे आमचा शूट वगैरे मस्तपैकी आणि आता मी निघालेलो आहे सामानाला आणि हॅरी पण गेलेला आहे त्याच्या कामाला. तर चला गाईज, मस्तपैकी आपला झेंडा फरकतोय, बघ बघा बघा बघा. आणि पब्लिक पण नुसती बघते ना अशी वाकू वाकून, तो मेरे को बहुत भारी वाटतंय, फीलिंग प्राऊड वाटतंय. तर चला आता मस्त निघूया, आता जाऊया सामान वगैरे लेके जाएंगे घर पे और मस्त पैकी थोडासा और गाडी को घुमाएंगे. लय भारी वाटतंय, लय भारी वाटतंय, काय सांगू तुम्हाला, एवढा खतरी वाटतंय ना, लय खतरी वाटतंय मेरे को आज. चाचा तू. ओके गाईज, पोचलेलो आहे मी सामान जेवायला आणि बघू शकता. आणि इकडे सागर शेठ पण बसले. सागरने आज फजेती केली. मी मामाचं सामान घ्यायला आलतो. ऍक्च्युली मी मामाचं सामान घ्यायला आलतो, माझा सामान तर नव्हता. कांडीने मला सांगला, मामाने मला सांगला इकडे सामान घेऊन ये सागर शेठल्या, नाही येऊन स्वतःच कांडी घेऊन गेले. म्हणजे माझी फजेती किती. तर बोललो आज चला आल्या तर काहीतरी दोन तीन आयटम घेऊन पण जाता, बरोबर आहे का नाही सागर? सागरला पण मी फोन केला तरी पण तुम्ही सांगला नाही मला. असा यार दोनशेचा डिझेल गेला ना माझा. पण जाऊन ते झेंडा तर बघतात ना लोका, मजा आहे नाही रे. चल. अं, बघतो व्हिडिओ लाईक नाही करी, याला ठोकायला लागेल आपल्याला. लाईक करते का नाही? यो लाईक करता टाकून यो कमेंट वाचायला जातो पहिले म्हणा सांगतो. मी बोलतो कमेंटच वाचायला जातो पहिले. हॅलो चलो चलो गाईज, जाऊ आता सामान वगैरे घेऊ. आणि ओके गाईज, बघू शकता सायकलिंग करणारे काका आपल्या गाडीसोबत फोटो काढतात. काका इकडे पण एक पोच द्या. हा ओके झालेलं आहे, चला. आणि मी पण आलतो इकडे, इथं चहा चहा प्यायला जायचं आहे जिमला. जितेश पाटीलनी पण आता फोन केले, जिमला जायचं आहे म्हणा. तर चला आता निघूया. गाडीसोबत फोटो सेक्शन चालू आहे आपल्या काकांचा, सायकलिंग करणारे. ओके गाईज, तर आता आलेलो आहे जिमला मी. जिमला जिम सगळे असतात. ती कॅरेक्टर याचा आहे, या हेपल्याचा कॅरेक्टर. तर चला आता जी जितेशनी पण घातलेली आहेत बुटा, ज्यांना वास मारताय.
ए वास नाही मारायचं.
चाल रे, बेकार वास आला इथं. तर गाईज बघू शकता डेकोरेशन पंधरा ऑगस्टचा आपला इंडिपेंडन्स डे, स्वतंत्र दिनाचा डेकोरेशन तुम्ही बघू शकता जिम मध्ये सेलिब्रेशन केलेलं आहे.
ते पण सांग.
आणि उद्या जिमला पण आम्हाला सुट्टी आहे, पण आम्ही बघू जर याचा स्वतंत्र उलट स्वतंत्र मिळालाय आपल्याला वर्कआउट करण्याचा, एवढा व्यायाम करण्याचा, आणि जर यांनी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी स्वतंत्र दिला पाहिजे ना आम्हाला वर्कआउट करण्याचा,
स्वतंत्र दिले तुला, जा घरी जा.
वर्कआउट करायचा असा नाही पाहिजे.
स्वतंत्र चांगले दिले.
हे काय तर बघू शकता काय मस्तपैकी फुग्यांवर खर्च केलेला आहे, थोडाफार एसी बी सी वर पण केलेला आहे. अरे हा झेंडा पण आहे, मीच दिलेला आहे गेल्या वर्षी हा का झेंडा. हा तर चला गाडीचा झेंडा पण तुम्हाला आवडला असेल, लय भारी लावलेला आहे. आणि तुम्हाला पण सर्वांना पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
काय नाही बोलू शकत, आपली बोलायची लायकीच नाही ज्यांनी बलिदान दिलेले त्यांच्यासमोर. चला, जय श्रीराम, जय श्रीराम. बाबा बायसे बघू तिथे लय भारी दिसतात ना. काय नाही भाई. चला काय, आमचा वर्कआउट झालेला आहे बॅग मारून आणि now I am doing workout bicep. थोडा थोडा राईट राईट ये नको, मी पण थोडे मोठे घेतो, बायसेप पण थोडे मोठे करतो. I like sixty nine. आव कमा एकची ए लवडी ए मस्त रे, उचल चल बावीस किलो सर रामांडा. बस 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 बस. ओके गायस, तर झालेला वर्कआउट. चला आता आपल्या पोराने कॉंग्रॅच्युलेशन्स करायला आलेले, किया सेल्टोस घेतलेली आहे असं त्यांना वाटतंय, पण आपण नाही घेतलेली आहे, मामाची आहे ती, तुलाच मामाची आमच्या.
हा माहिती आहे.
तर चला गायस, बाय करा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
बाय. केले केले.
ओके, काय नाश्ता करायला आणले तुम्ही? अरे वा, हां हां.
घरी न्यायचंय.
<laughs> चला जाऊया आता घरा. काय नाही, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर चला काय, आलेलो आहे जिमवरनं, आता डायरेक्ट फ्रेश होऊन आलेलो आहे इकडे सामान घ्यायला. नेहमीचा आपला किराणा दुकान आहे, तर बघतो झाडी मारता मी कुछ मला भेटतो का खायला. मला तर काय भेटला नाही इथे. कोलगेट खोलगेट दिसतान काय कोलगेट, तसं माझे दात जाम चमकतान, पण चमकवीत नाही मी. हां, जिम जाम खावा, जिम जाम. हे बघा, हे जिम जाम घेऊ, एक एक दोन घेऊ जिम जाम. जितेश पाटील पण आहे. अजून या काय आहे शेट, या चांगला आहे का काय? या चॅम्पियन लोकल कंपनी आहे, नको यो. जिम जाम ओरिजिनल कंपनीचाच खावा पण. तर चला बघतो अजून काही घेता काही नको. डार्क फंटेसी आहे का बघता, चांगली चांगला रहेगा तो घेता हो. चला गायज, आलेलो आहे मस्त आता बिस्किटं खायला. क्रीम ग्रीम लय भारी जुनी बिस्किट आहे, लय भारी लागतात. साखर नाही वाटते याच्यानं, डुप्लिकेट माल आहे आता, आता येतच नाही. डेली लय भारी लागते ही मॅडम, जाम पट्टा आहे. साखर नाही टाकले, साखरेचे पैसे द्यायला नव्हतं पाहिजे. ओके गायस, तर चला आता मस्तपैकी जेवण करून घेऊया. आणि आज बनवलेली आहे चिकन कढाई, दाखवतो तुम्हाला. ओ my God, टेटा, दिस is टेटा. चलो मस्त थोडासा अभी लिंबू डालता हूँ. तर चला गाईज, मी घेतो आता मस्तपैकी जेवण. आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, लाईक करायला विसरू नका आणि ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. I love you guys.